मी आहे मिरजेहून शशिकांत घारगे आणि मला ही लिंक मिळाली अजय गुजर आणि अंजली पाटील मॅडम कडून. आणि मी जॉईन होऊन सर्वसाधारण एक हार्डली दहा दिवस दहा दिवस झाले असतील.
हं.
तुमची ते कोल्हापूरची मिटिंग केल्यानंतर जॉईन झालोय आणि आज माझं वजन नव्वद पाच म्हणजे पाच किलो एक्झॅक्ट कमी झालेलं आहे.
किती दिवसात?
हार्डली आठ ते दहा दिवस.
हो, भारी. काय केलं सगळ्याच लोकांनी?
तेरा तारीख तुमचं फ्री चेकअप केलतो मी त्यावेळेला, तेरा तारखेला माझं वजन होतं चौऱ्याण्णव पॉईंट नऊशे आणि आज माझं वजन आहे एकोणनव्वद पॉईंट पाचशे.
ओके, भारी भारी. आणि सर, वजनामुळे काय प्रॉब्लेम होते?
काय नाही होत मला. आणि शुगर पण आहे. शुगर त्यावेळेला मी चेक केली ती सर्वसाधारण दोनशे एकोणसाठ होती, म्हणजे प्रसाद सरांनी बघितले. आणि आजची शुगर काल मी चेक केलं वन एटी नाईन आहे,
ओके.
एकशे एकोणनव्वद आहे. आणि असा काय त्रास नाही आणि हलकं पण वाटतंय. आणि तुम्ही लोकांनी सांगितलं तसं मी फॉलोअप केलंय.
हम्म.
आणि तो काय ते म्हणजे शतायुषीचं तुम्ही बेटर सगळेजण सांगताय, त्यात मी समाधानी आहे. हे विशेष म्हणजे म्हणजे आहे बाबा मला मोकळा. आणि आणि सुद्धा मला आता मी टार्गेट केलं तर दहा पंधरा किलो, आता मी आता वीस पंचवीस वर जाणार आहे. वजन कमी करणार आहे.
किती किलो कमी एकूण टोटल करायचंय तुम्हाला?
मला तर आता तर अपेक्षा वाढल्यात. मी ऐंशी सांगितलं तुम्हाला मागच्या याला, आता सेव्हन्टी करायचं मला बस.
येस, कॉन्फिडन्स आला. आतापर्यंत शशिकांत सर वेट लॉस साठी नव्वद पंच्याण्णव ज्या वेळेला जातं, त्यांनी काही प्रयत्न केले होते वेट लॉस साठी, डायबिटीस साठी?
असं काय केलं नव्हतं मी, असंच म्हणजे ते सकाळी जेवायचं, संध्याकाळी जेवायचं, परत दोन टाइम लिक्विड डाएट सारखं करत होतो, पण त्याला फारसा काय फरक पडला नाही. तुमच्या ना अगदी फास्ट फरक पडलाय. आणि पोटाला मला उपाशी बसल्यासारखं वाटत नाही, आहे हेल्दी असल्यासारखं आहे.
हा, म्हणजे पोट भरल्याचं फिलिंग आहे आहेच ना, खरंच आहे.
आहे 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 म्हणून म्हटलं. आणि डलपणा येत नाही, फ्रेशनेस पण आहे, शुगरचं पण जाणवत नाही.
कारण आपण
पूर्वी कसं जरा थकवा जाणवायचा, ते थकवा कमी झालाय.
ओके, एकदम भारी.
म्हणजे तुमचा शतायुषीचा रिझल्ट माझ्यासाठी बेटर आहे. आणि मी लोकांना पण सजेशन करेन इथून पुढं, तुम्ही बाबा या शतायुषीला जरा जॉईन होऊन बघा, समाधान घ्या, सांगेन.
ओके.
ओके.
नाही सर, कसं असतं माहितीये का, आपण प्रयत्न केल्याशिवाय आपल्यावर तर रिझल्ट येतच नाही. एक दुसरं, प्रयत्न प्रत्येक व्यक्ती करत असते, पण कुठेतरी मिसिंग असतं आणि त्याच्यामुळे तो पाहिजे तो रिझल्ट आला नाही की मग लोकांना वाटतं मी एवढं करायला लागलोय आणि अजून काही होत नाही.
हां.
पण तुम्ही प्रॉपर करायला लागल्यामुळं एवढ्या फास्ट रिझल्ट आहे. रिझल्ट मध्ये कसं असतं, शरीर पाणी पकडून राहतं आणि त्याचं वजन फटाफट उतरतं. पण इथनं पुढं तुम्ही जो तुम्ही जे टार्गेट घ्यायला लागलाय अजून वीस पंचवीस, एकदम भारी. कारण टार्गेट कायम मोठं पाहिजे. आपण अचीव तर करायचंच आहे. आपल्या आयडियल वेट साठी जेवढं पाहिजे तेवढंच, म्हणजे आयडियल हाईट साठी बॉडीला जेवढं आयडियल वेट पाहिजे ना तेवढंच करायचं आहे आपल्याला. ते दोन किलो कमी, दोन किलो जादा चालू शकेल, पण उगीच जादा पण कमी नाही. आणि हंड्रेड हा शशिकांत सर, डायबिटीसची औषधं घ्यायला किती वर्ष झालं चालू केलंय?
नाही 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 आयडियल आयडियल मध्ये आयडियल मध्ये हा. काय म्हणला?
डायबिटीसची औषधं, डायबिटीस किती वर्षापासून आहे?
डायबिटीस मला दोन हजार दोन हजार नऊ पासून आहे.
ओके, म्हणजे तरी झालं की सोळा वर्ष, पंधरा सोळा वर्ष.
होय होय.
ओके, किती औषधं चालू आहेत?
आत्ता मला टॅबलेट्स बघा सर्वसाधारण एक बीपीची, तीन शुगरच्या, चार पण सध्या चालू आहेत.
हा, म्हणजे तीन डायबिटीसच्या.
हा, तीन डायबिटीसचे, एक बीपीचे आणि ते सकाळ संध्याकाळ.
ओके ओके. हा, तुम्हाला वाटायला लागले गॅरंटी आपल्या डायबिटीस पण कंट्रोल होणार, रिव्हर्स होणार?
नाही, मला आता खात्री आहे. मी काल सरांना पण बोलतोय, तुम्हाला पण बोलतोय, मला गॅरंटी आहे होणार कमी, काय विषय नाही.
येस, आणि शंभर टक्के होणार. कारण कालचे बघितले ना, अठ्ठ्याऐंशी युनिट जर बंद होत असतील, एवढ्या गोळ्या जर बंद होत असतील, तर आपलं का नाही होणार?
शंभर टक्के होणार होणार होणार.
शंभर टक्के.
काय हा तेच म्हणतोय, काहीच नाही हा.
येस, होऊ शकतं, कारण ऑन पेपर रिझल्ट आणि ऑन पेपरच करा. कारण कसं असतं माहितीये का, इथं काही उगीच अंगार लावला आणि बरं होतंय असं नाहीये. फक्त श्रद्धेनं नाहीये, सायंटिफिकली आपण आपल्यावर काम करतोय म्हणूनही बरं होतंय. नाहीतर खूप लोक सांगतात इथं जाऊन आलं देवाला तर असं होतंय, तिथं जाऊन आलं तर तसं होतंय. तसं शतायुषीचं नाहीये. इथं तुम्ही जे कराल ते अगदी शरीराचं सायन्स जे आहे ते समजून घेऊन जेव्हा आपण करतो त्यावेळेलाच the best result येतोय. जोरदार क्लॅपिंग शशिकांत सर, लगे रहो.